शिवमहापुराणे आपल्याला कधीच सांगत नाही की हरिहरामध्ये भेद करा. तो तुम्ही आम्ही केलेला आहे, कारण ते वेगळे नाहीतच, आहे की नाही? एकत्र आहे, एक आहेत म्हणल्यानंतर आपण वाद करायची काही गरजच नाही, नाही का? हरिहरा भेद काही करू नका वाद, एकमेकांचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. साखरेला गोडी, साखर टाकल्यानंतर दुधाला गोडी कशी चिटकून राहते तसं ते एकमेकाला चिटकून आहेत. आपण भेद करण्याची काही गरजच नाही. जर आपण विठ्ठलाला वारकरी संप्रदाय मानणारे असो, विठ्ठलाची पूजा करणारे असो, तर आपण एकादशी सोबत सोमवारचं व्रत सुद्धा केलं पाहिजे. आणि शिव उपासकांना आपण नाव ठेवायची काही गरज नाही, कारण वारकरी संप्रदायाचा वारसा हा भगवान शंकरांनी सुरुवात केला, रचला. आपण वारी करतो यात काही नवल नाहीये. पहिली वारी जर कोणी केली असेल तर ते माझ्या भगवान शंकरांनी केली. तुम्ही म्हणाल ते कसं काय? एकदा भगवान शंकर वारीला निघाले. जून महिन्यातली आपली जी वारी असते आषाढी कार्तिकेची, आषाढीच्या वारीचा वेळ होता, पाऊस धोधो चालू होता. आता कुणीही बोलायचं नाही, एकमेका सहाय्य करू बरं का महिला मंडळ. धोधो पाऊस सुरू आहे. आता भगवान शंकर वारीला निघालेले आहेत. त्यांची धावपळ पाहिली, पार्वती आई साहेब मागं लागल्या. अहो का म्हणे स्वामी आज सकाळपासून खूप घाई दिसते, काही कारण आहे? तेव्हा भोलेनाथांनी सांगितलं, अगं पार्वती, माझ्या विठ्ठलाची वारी सुरू होत आहे, मला भेटण्यासाठी जायचंय, वारीसाठी जायचंय. वारीला निघाले. आता भगवान शंकर निघाल्याच्या नंतर पार्वती मातेला माहित नव्हतं वारी काय असते काय नाही. मग भगवान शंकरांनी सांगितलं, पार्वती मी एकटा जातोय, तुम्ही घरी, तू घरी थांबू शकतेस, तू येऊ नकोस. त्या म्हणाल्या नाही नाही, मला तुम्ही वारीला जाताय तर मला सुद्धा घ्यायचंय. हट्ट धरला महाराज. बाल हट्ट, स्त्री हट्ट आणि योगी हट्ट हे पुरवावेच लागतात. ते हट्ट सोडतच नाही, आपल्यालाच माघार घ्यावी लागते त्याच्यासोबत. बाळाने जर हट्ट मानला तर आईला माघार घ्यावी लागते. स्त्री हट्ट, स्त्रीने जर हट्ट मानला तर पुरुषाला मागं घ्यावं लागतं. योगी हट्ट, हे तीन हट्ट पुरवावे लागतात. भगवान शंकरांचा नाविलाज झाला. त्यांनी सांगितलं, पार्वती तिथं खूप गर्दी असेल, तुला सहन होणार नाही, तू दमशील, तिथं महिनाभर पायी चालावं लागत असेल लागतं, तुला चालणं होणार नाही.
पार्वती माता ऐकत नाहीत. आता निघाले, दोघेही निघालेले. आता हे दोघं निघाले, यांची घाई बघून आतमधून आवाज दिला, बाबा कुठे चाललेत, मलाही यायचंय. आता हे कोण? लांब सोंड असणारे, इतकी मोठी ढेरी असणारे, सुपा इतके कान असणारे कोण? लंबोदर पितांबर आहे की नाही, परिवार वंदना. असे गणपती बाप्पा तेही मागं लागले, बाबा मला यायचंय. भगवान शंकरांनी समजूत घातली. मी का सांगते तुम्हाला, आपण वारी करतोय यात काही नवल नाही. पहिली वारी माझ्या भगवान शंकरांनी केली. आता गणपती बाप्पालाही बाल हट्ट पुरवावा लागला, त्यांना सोबत घ्यावं लागलं. आता तिघही निघाले. आता भगवान शंकर असते तर एकटे गेले असते, पण आता त्यांना प्रश्न पडला, आता जायचं कसं? पार्वती माता म्हणाल्या, टेन्शन घेऊ नका, आपली फोर व्हीलर आहे ना. आता त्यांची फोर व्हीलर म्हणजे आपल्या गाडीसारखी नव्हती. त्यांची फोर व्हीलर कोणती? महिला मंडळ नंदीश्वर भगवान. आता नंदी नंदी महाराजांना घेतलं, निघाले. तर वाखरीच्या तळावर पोहोचले. नऊ तरुणांना लाजा वाटाव्या असं ऐंशी ऐंशी वर्षाचे वृद्ध वारकरी ज्ञानोबारायांच्या आणि तुकोबारायांच्या गजरामध्ये स्वतःचा देह भान विसरून पावलं खेळत होते. ज्ञानोबा तुकारामच्या गजरामध्ये त्याला मेळ नव्हता. आणि ही गर्दी पार्वती मातेने पाहिली. त्यांनी डोक्याला हात लावला आणि खाली बसल्या. भगवान शंकर म्हणाले, पार्वती मी तुला घरी सांगितलं होतं तू येऊ नकोस, इथं तुझं काम नाही. तू काम नाही ते पाहिजे जातीचे, एऱ्या गबाळ्याचे काम नाही. तू ऐकलं नाहीस, तू आली, आता तू थांबू नको, चल सोबत. पार्वती माता म्हणाले, आता भांडणं करण्यात काही अर्थ नाही, आहे की नाही? आता घरी झाले भांडणं, पण आता इथं भांडणं काही नको करायला, मी इथंच बसते, तुम्ही जाऊन या, देवाला भेटून या. मग पार्वती आई साहेब त्या वाखरीच्या तळावर बसल्या. पुढे निघाले. आता चंद्रभागेमध्ये आले, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिक रायाचं दर्शन केलं आणि पांडुरंग परमात्म्याच्या बारीसाठी दर्शनासाठी बारीला लागले. आता इथं वारकरी होते, तुम्ही सर्वांनी बघितलंच आहे, गोपाळपुरापासून बारी असते. आतमध्ये जर घुसायचा प्रयत्न केला तर लोक कसं करतात, वारकरी घुसू देत नाहीत. कितीही व्ही I P माणूस राहू द्या, त्यांनी पार गोपाळपुरापासूनच बारी लावली पाहिजे.
मागं आम्ही गेलतो दहा तारखेला, सकाळी सातला बारीला लागलो होतो, साडेतीन दोनला दर्शन झालं. म्हणजे कुणीही जा तिथं, तिथं काही पाहिलं जात नाही, तिथं सगळ्यांना सरसकट दर्शन आहे. आता भगवान शंकर जरी शंकर असले तरी त्यांना सुद्धा बारीत लागावं लागलं. शंकराला काही त्रास नव्हता बरं का, पण गणपती बाप्पाची इतकी मोठी डेरी, वारकरी त्याला असं कानाला नाकाला असं खुजल्या घ्यायला लागले, कानाला डवचा लागले डेरीला वगैरे, ते त्यांना सहन होईना. गणपती बाप्पा म्हणले, बाबा मी काही आता पुढे येऊ शकत नाही, आता तुम्ही स्वतः जा. तर तुम्ही स्वतः जा म्हणल्याच्या नंतर भगवान शंकरांनी सांगितलं, हे बघ मी तुला सुद्धा घरी सांगितलं होतं तू येऊ नको, तू सुद्धा हट्ट धरला आणि आला तू, आता थांबायचा नाही, तू चल आता सोबत. गणपती बाप्पा म्हणाले, आता बारीत मला गर्दी सहन होत नाही, मी थांबतो, तुम्ही जाऊन या. गणपती बाप्पाला एका तिथं देवळीत बसवलं, पुढे निघाले. थोडस पुढे गेल्यावर नंदी महाराजही दमले, ते म्हणले मी सुद्धा का आता येऊ शकत नाही देवा, आता तुम्हीच जा. तुम्ही जा म्हणल्याच्या नंतर नंदीश्वराला तिथे एका मठामध्ये ठेवलं. थांब, भगवान शंकर बारीला लागले. बारी सरकत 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 पांडुरंग परमात्म्याच्या गाभाऱ्यामध्ये आले. गाभाऱ्यामध्ये आल्याच्या नंतर भगवंताची आणि भगवान शंकराची एक नजर झाली. देवानी विटेवरून खाली उडी मारावी आणि भगवान शंकराला आपल्या मस्तकावरती जागा द्यावी. तुम्ही बघा कधी लक्ष देऊन, आपल्या घरी पांडुरंग परमात्म्याची मूर्ती असेल, त्याच्या पांडुरंग परमात्म्याच्या मस्तकावर भगवान शंकराची पिंड आहे. ह्या गोष्टी बारीक बारीक बघत जा तुम्ही, का असेल. पहिली वारी ही माझ्या भगवान शंकरांनी केली, म्हणून देवानी वारकरी संप्रदायामध्ये भगवान शंकरांनी पहिली वारी केल्याच्या नंतर देवानी गाभाऱ्यामध्ये आल्याच्या नंतर भगवान शंकराला आपल्या मस्तकावर धारण केलं. गोपाल श्रीकृष्ण भगवान की सांगायचंय का मला तुम्हाला, तर आपण वारी करतो यात काही नवल नाही.
जय.
तर भगवान शंकरांनी पहिली वारी सुरू केली. आपण दररोज हरिपाठामध्ये अभंग म्हणतो बघा, कोणता म्हणतो? ही परंपरा वारकरी संप्रदायापासून चालत आली. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, म्हणा महाराज एकदा.
आदी
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मचिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञान देवा सार सोजविले.
ती परंपरा आदिनाथापासून सुरू झाली. आदिनाथ आदिनाथाच्या नंतर ती मच्छिंद्रनाथाकडे आले. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्षनाथाकडे आले. गोरक्षनाथाकडून ती गहिनीनाथाकडे आले. गहिनीनाथाकडून ती निवृत्तीनाथाकडे आली आणि निवृत्तीनाथांकडून माझ्या माऊली ज्ञानोबरायांकडे आली..